नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर सध्या कोणकोणते साडी कलर जास्त फॅशनमध्ये आहेत हे तुम्हालासुद्धा माहिती असायला हवेत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1ला आहे स्काय ब्लू कलरची साडी. स्काय ब्लूमध्ये नेटेड किंवा ऑर्गेन्झा किंवा डिझायनर साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. पार्टीवेअर लुकसाठी ही साडी खूप सुंदर दिसेल. नंबर 2ला आहे राणी पिंक कलरची साडी. राणी पिंक कलरची साडी हा इतका सुंदर कलर आहे, अगदी सिंपल मेकअपवर सुद्धा ही साडी जास्त खुलून दिसते. स्टोन वर्क असलेली जॉर्जेट साडी किंवा प्लेन सॅटिन साडी आणि त्यावरती स्टेटमेंट चोकर किंवा हेवी इयरिंग्स घालून स्टाईल करू शकता. नंबर 3ला आहे बेज कलरची साडी. मॉडर्न व क्लासिक लुकसाठी तुम्ही बेज कलर निवडू शकता. एंगेजमेंटपासून अगदी नाईट फंक्शनसाठी ह्या साड्या फारच क्लासिक आणि तितक्याच एलिगंट लुक देतात. टिश्यू सिल्क किंवा डिझायनर साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. नंबर 4ला आहे बॉटल ग्रीन कलरची साडी. बॉटल ग्रीन कलरची साडी ही अगदी एथनिक वेअरपासून तुम्ही पार्टीवेअर लुकसाठी निवडू शकता. ग्रीन कलरच्या साड्या प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये असतात, पण अशा डार्क ग्रीन कलरच्या साड्या ह्या जास्त स्मार्ट लुक देतात. नंबर 5ला आहे मरून कलरची साडी. मरून कलरच्या साड्यासुद्धा सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. खणाची किंवा नेटेड किंवा सॅटिन सिल्क साडी निवडू शकता. जर तुम्ही येत्या स्पेशल ओकेजनसाठी नवीन साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेले साडी कलर्स नक्कीच निवडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.